अनोखे औदार्य, अनोखे दातृत्व आणि अनोखे समाजकार्य दाखवणारा जननायक अशी ओळख आहे बंडूकाका बच्छाव यांची. आपण समाजाचं देणं लागतो या भावनेतून त्यांनी लोकांना केलेली मदत फार मोलाची आहे. ज्येष्ठ समाजसेविका माननीय सिंधुताईंनी बंडूकाकांबद्दल काढलेले गौरवोद्गार याची साक्ष देतात. सिंधुताईंनी म्हटलं होतं की, अरे समाजाला लुटून खाणारे बदक किती जन्माला येतात, पण समाजासाठी धावणारे, पदरमोड करून सेवा देणारा राजहंस एखादाच जन्माला येतो. हा राजहंस आहे, तुमच्या पदरात टाकून जाते, सांभाळा, मोठं करा आणि तुम्हीही मोठे व्हा.
बंडूची काळजी घ्या बेटा, हे झपाटलेलं वादळ आहे. अरे बदक किती जन्माला येतात, राजहंस एखादा निर्माण होतो. हा राजहंस तुमच्या एवढ्या कमी वयामध्ये एवढं मोठं केलं लेकरा, क्या बात आहे, तुला सलाम करतो.
सिंधुताई सपकाळ. सिंधुताईंनी जेव्हा हे गौरवोद्गार काढले तेव्हा बंडू काकांनी दुष्काळाच्या झळा सोसणाऱ्या गावांना 5 टँकरचं लोकार्पण करत मोठा मदतीचा हात दिला होता. साल होतं 2018. चौकटपाडे, टेहरे, श्रीरामनगर, गिसाका, बजरंगवाडी अशा कितीतरी गावांची नाव सांगता येतील जिथं या टँकरनं पाणी पोहोचलं आणि हजारो लोकांची तहान भागवली. भीषण दुष्काळात 12 बलुतेदार मित्र मंडळातर्फे बंडू काकांनी गोशाळांमधील हजारो गोमातांना मोफत जलसेवा पुरवली. इतकंच काय तर मुक्या जनावरांच्या चाऱ्याची सोय करण्यासाठी आर्थिक मदत सुद्धा केली. देशी झाडं लावा, देशी झाडं जगवा या विचारासह बंडू काकांनी 2020 साली दरेगावच्या टेकडीवर वृक्षारोपण केलं. शेकडो लोकांना एकत्र आणून त्यांनी एक पर्यावरणपूरक उपक्रम राबवला. या उपक्रमाचं संपूर्ण तालुक्यात कौतुक झालं. बंडू काकांच्या अनोख्या समाजसेवेची छाप त्यांच्या मुलीच्या लग्नात त्यांनी केलेल्या कार्यातून दिसते. 1000 रोपांचं वाटप करत निसर्ग संवर्धनाचा अमूल्य संदेश त्यांनी दिला. मुलीच्या लग्नाच्या निमित्तानं बंडू काकांनी अयोध्येतला श्रीराम मंदिर उभारणीसाठी लाखो रुपयांची देणगी उभी केली. तृतीय पंथीयांचा सन्मान आणि आदरातिथ्य यावेळी बंडू काकांनी केला. तृतीय पंथीयांचा अनोखा सन्मान सामाजिक संदेश देणारा होता. विशेष म्हणजे मुलीच्या लग्नातील आहेराची रक्कम बंडू काकांनी आगीमुळे नुकसान झालेल्यांच्या पुनर्वसनासाठी देऊ केला. डिसेंबर 2020 मध्ये रमजानपुरामधील मुस्लिम बांधवांच्या वस्तीत भीषण आग लागली होती. त्या अनेक घरांमधील संसार जळून खाक झाले होते. या दुर्घटनेतील पीडितांच्या मदतीसाठी मुलीच्या लग्नाच्या आहेराची 12 लाख रुपये रक्कम बंडू काकांनी देत समाज सेवेचा एक आदर्श घालून दिला. तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी देखील बंडू काकांच्या या सामाजिक कार्याची दखल घेत म्हटलं होतं, की असे आदर्श समाज कार्य फक्त एक शिवसैनिकच करू शकतो. बंडू काकांनी केलेली ही मदत फक्त सामाजिक संदेश देणारी नव्हती, तर हिंदू मुस्लिम जिव्हाळ्याचा वस्तुपाठ सांगणारीही होती. बंडू काकांचा हाच विचार पुढे राम रहीम कोविड सेंटरच्या माध्यमातूनही दिसला. कोरोना महामारीत बंडू काकांनी ऑक्सिजनच्या सुविधेसह हे कोविड केअर सेंटर उभारलं. त्याचं नाव त्यांनी राम रहीम कोविड सेंटर असं देऊन मोठा संदेश दिला होता. आपला परका आपल्या तालुक्याचा आहे की बाहेरच्या तालुक्याचा असा कोणताही भेद राम रहीम कोविड सेंटरमध्ये केला गेला नाही. या कोविड केअर सेंटरच्या माध्यमातून बंडू काकांनी आपला एकतेचा, सर्व धर्म समभावाचा आणि समानतेचा सेवाभावी विचार तळागाळातही रुजवला. दिग्गजांनी या कोविड सेंटरला भेट देऊन बंडू काकांच्या या उपक्रमाची प्रशंसा केली. एवढंच नव्हे, कोरोनासारख्या कठीण काळात जोखीम उचलत काम करणारे कर्मचारी, होमगार्ड, आशा भगिनी, स्वच्छता कर्मचारी, रुग्णालयाचे कर्मचारी अशा ठिकाणी उत्कृष्टपणे कर्तव्य बजावलेल्या तब्बल 3000 कोरोना योद्ध्यांचाही बंडू काकांनी यथोचित सन्मान केला. मालेगावात अशोक दामू मोरे चहाचा व्यवसाय करून घर चालवायचे. त्यांनी अपार कष्ट करून 1,80,000 इतकी रक्कम NDCC बँकेत ठेवली होती. बायकोच्या आजारपणात ही रक्कम मिळावी म्हणून त्यांनी बँकेला चकरा मारल्या, पण हक्काचे पैसे काही मिळाले नाहीत. बायको दगावली. 4 वर्षांनी मोठ्या मुलाला हेड नोज कॅन्सर झाला. आताही त्यांना बँकेत चकरा मारण्याची वेळ आली. मोरे कुटुंबाचे हक्काचे पैसे मिळत नसल्यानं बंडू काकांनी गांधींच्या विचारानं आंदोलन छेडलं. बंडू काकांनी बँकेतच हळद कुंकू लावून पूजा करत पुष्पहार घालून गांधीगिरी स्टाईलनं आंदोलन केलं. कॅन्सरग्रस्त रुग्णांबद्दल असलेल्या जबाबदारीची जाणीव बँकेच्या अधिकाऱ्यांना करून दिली आणि जोपर्यंत गरीब रुग्णाचे हक्काचे पैसे बँक देत नाही तोपर्यंत बँक करू देणार नाही असंही ठणकावलं. तेव्हा 4 वर्षांपासून बँकेत अडकून पडलेली मोरे यांची रक्कम अवघ्या 2 तासांच्या आत बंडू काकांच्या आंदोलनानं त्यांना परत मिळवून दिली. फक्त हेच आंदोलन नाही, तर बंडू काकांमुळे एका दिव्यांग कर्मचाऱ्यालाही न्याय मिळाला होता. बंडू काकांनी केलेल्या आंदोलनानंतर दिव्यांग कर्मचारी असलेल्या नितीन पवार याला 3 वर्षानंतर 23 लाख रुपयांची मदत मिळाली होती. नितीन पवार एका वीज कंपनीत कामाला होता, पण विजेच्या खांबावर काम करतानाच अचानक त्याला शॉक लागला आणि त्यात दोन्ही हात त्यानं गमावले. पण जेव्हा कर्मचाऱ्याच्या मदतीची वेळ आली तेव्हा कंपनीनेच हात वर केले. अशा वेळी बंडू काकांनी नितीन पवार याला मदतीचा हात पुढे केला. निराधार दलित आजी आणि त्यांच्या नातवंडांचं पालकत्वही बंडू काकांनी स्वीकारलं. आंबेडकर नगरमधील आजी कासूबाई देवरेंचा लहान मुलगा आणि सून यांचं अकाली निधन झालं. दुर्दैवानं मोठा मुलगाही कोरोना काळात दगावला. अशा बिकट परिस्थितीत आजींची मोठी सून स्वतःच्या मुलांना घेऊन माहेरी निघून गेली, पण धाकट्या मुलाच्या चिमुकल्या मुलांच्या डोक्यावरील आई वडिलांचं छत्र हरपलं होतं. आजी ही एकटी पडली होती. त्यांचं घरही मोडकळीस आलं होतं. ही बाब बंडू काकांना कळली आणि त्यांचं मन हेलावून गेलं. बंडू काकांनी लागलीच या निराधार कुटुंबाला दत्तक घेतलं आणि ते या कुटुंबाचा आधार बनले. मालेगावातील मुलांच्या उज्ज्वल भवितव्यासाठीही बंडू काकांनी विशेष प्रयत्न केले. पुण्यातून प्रश्नपत्रिका मागवत त्यांनी सलग 3 रविवार सराव परीक्षांचं आयोजन केलं आणि तालुक्यातून पहिल्यांदाच 55 विद्यार्थी स्पर्धा परीक्षेत पास झाले. आदिवासी नवरदेव आणि नवरीला पहिल्यांदाच हेलिकॉप्टरमधून घेऊन येत मालेगावात थाटा माटात लग्न सोहळा पार पाडला. धर्मगुरूंसोबत सप्तशृंगी गडावरून सप्तशृंगी मातेचं दर्शन घेऊन चक्क हेलिकॉप्टरनं विवाह सोहळ्यासाठी आणण्यात आलं होतं. बंडू काकांच्या 12 बलोतेदार मित्रमंडळानं या खास लग्नासाठी घेतलेल्या प्रयत्नांची सगळीकडेच वाहवा झाली. या लग्नाच्या माध्यमातून एकात्मतेचा संदेश अधोरेखित करण्यात आला होता. दुर्धर आजारानं ग्रस्त असलेल्या अल्पभूधारक शेतकऱ्याच्या मुलाला बंडू काकांनी राष्ट्रीय बाल सुरक्षा योजनेच्या माध्यमातून मोफत उपचार मिळवून दिले. गोरगरिबांच्या आणि सर्वसामान्य मजुरांच्या मोफत उपचारासाठी बंडू काकांनी सर्व रोग निदान शिबिराची अनोखी वारी पार पाडली. याचा फायदा अनेकांना झाला. त्यापैकी एक ऋतुजा. रिक्षा चालक असलेल्या सुरेश काकडे यांची कन्या ऋतुजाच्या हृदयाला लहानपणापासूनच छिद्र होतं. तिला हार्ट वॉलचा गंभीर आजार झाला. पण काकडे कुटुंबाची आर्थिक परिस्थिती बेताची. तिच्या उपचारासाठी जवळपास 5 लाख रुपये लागणार होते. ही बाब सर्व रोग निदान शिबिरातून समोर आली. 2 वर्षांपासून ऋतुजाचं ऑपरेशन लांबलं होतं. वय वाढत असल्यानं तिला श्वास घ्यायला त्रास जाणवू लागला होता. धाप वाढली होती. तिचे आई वडील काळजीनं बेजार झाले होते. तेव्हा बंडू काकांनी ऋतुजाला तत्काळ स्वतःच्या गाडीनं नाशिकला नेलं. तिथं तिच्या टेस्ट केल्या आणि अत्यंत अल्प दरात तिचं ऑपरेशन करून दिलं. असंच काहीसं घडलं ज्वार्डीमधील शालिक मोरे यांच्यासोबत. मजुरी करून घर चालवणाऱ्या शालिक मोरे यांना डॉक्टरांनी तत्काळ अँजिओप्लास्टी करण्याचा सल्ला दिला, पण खर्च परवडणारा नव्हता. तेव्हा बंडू काकांनी शालिक मोरे यांना सरकारी योजनेला तत्काळ कसा मिळेल यासाठी प्रयत्न केले आणि त्यांचं ऑपरेशन लगेच होईल यासाठी मेहनत घेतली. महात्मा ज्योतिबा फुले योजनेचा लाभ मिळाल्यानं मोरेंचं ऑपरेशन मोफत झालं. ही फक्त काही प्रातिनिधिक उदाहरणं. रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा हा विचार बंडू काकांनी आपल्या सामाजिक कार्यातून फक्त समजून घेतला नाही, तर प्रत्यक्षात आणून दाखवला. याशिवाय मंदिरात साफसफाई करणाऱ्यांना आणि वारकरी संप्रदायातील सर्वसामान्य सेवेकऱ्यांसाठी 2 तीर्थयात्रा काढण्यात आल्या. या यात्रेला जाणाऱ्यांना आनंदाश्रू अनावर झाले होते. बंडू काकांनी डोंगराळ येथील जागृत देवस्थानाच्या ठिकाणी उभारलेले भव्य शेड असतील, झोगडे परिसरासाठी 5 टँकरची मोफत केलेली सोय असेल, दुष्काळात ना शासन मदतीला आलं ना प्रशासन, पण बंडू काकांनी गोमातेसाठी पुरवलेली जलसेवा असेल, अशा कितीतरी गोष्टी सांगता येतील. बंडू काकांचं कार्य त्यांच्या जननायक या उपाधीला सार्थ ठरणारच आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.